निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो ताई, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
हां, बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
हं. मी दोन चार मी संभाजीनगरवरून बोलते.
कुठून बोलताय? हां, बोला ताई.
हो. मी अं, माझा असा अनुभव आहे की ज्या
तुमचा आवाज ब्रेक होतोय ताई.
थांबा, मी हेडफोन लावलेले, हेडफोन काढते.
हां, हां, हां.
आता आत्ताच मनात आलं होतं, स्वामी माझा अनुभव कधी सांगू, मी अनुभवच ऐकत होते तुमचे.
<chuckles> अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हो, आणि खूप वेळा फोन केला, पण म्हटलं जाऊ दे आता ह्या बिझी असतात म्हणून मग जास्त ट्राय नाही केला मी.
हां. हां, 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 हां.
हम्म.
नाव सांगायचंय ताई?
नाही, नाव नाही सांगत.
बरं, काय अनुभव आला?
ताई मी आमचं ना म्हणजे थोडी फजितीच होती पहिले, पण मग नंतर आम्ही दुकान वगैरे टाकलं, घर बांधलं आणि हो छान चालू झालं.
हां. ओह!
पण मी तेव्हा म्हणजे सेवेत नव्हते मी तेव्हा, नंतर सेवेत आले.
हं. अच्छा. हां, हां.
तर मग माझी एक मैत्रीण, मग ती हळूहळू माझे मिस्टर ड्रिंक वगैरे करू लागले.
हं. बाई गं!
मग हो, मग ते थोडं मला काही कळालंच नाहीये. मग मी असं थोडं घर म्हणजे मी घरीच असते, घरचेच कामं करते.
हां, हां.
पण मला एवढं टेन्शन येऊ लागलं, म्हणजे मुलांचं शिक्षण आहे चालू.
बरोबर आहे. हो.
हो, तीन मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मग असं करता असं टेन्शन येऊ लागलं, म्हणजे चांगला संसार चाललेला त्याच्यामध्ये खूप विघ्न आले आमच्याकडं.
हो रे बापरे! हां, हां, हां.
आणि मग माझी एक मैत्रीण होती, मग तिच्यासोबत केंद्रात जाऊ लागले मी.
अच्छा. हां, हां.
तर म्हटलं मग तेव्हापासून मला माहिती झालं. मग कुलदेवीची सेवा माहिती नव्हती, खंडोबाची सेवा माहिती नव्हती.
हां, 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 हां.
मग केंद्रात गेले, तिथले अनुभव वगैरे ऐकले. मग थोडं मला खूप छान वाटलं का चला बुवा कुठं ना कुठं तरी आपल्याला मार्ग सापडलेला आहे.
हां. हो, हो, हो. बरोबर.
हो, मग मग बँकेचे हप्ते, ते लोन, घर बांधलं तर सगळं वाह म्हणजे वाहत वाहतच असं गेलं की माझं स्वप्नात असल्यावानीच कळलंच नाही आम्हाला काय चालू आहे म्हणून.
हां. आई गं! बापरे! हां, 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 हां.
म्हणजे एका एकीच झालं. आणि एक आमुषा होती आषाढी, तर आमच्या दारात कुणीतरी असं ते आणून टाकलेलं होतं, काय सुपारी ते असं हळद कुंकू लावून, तर ते कुत्रं, छोटं कुत्रं होतं, त्या कुत्र्याने ते पांगवलं ते सगळं.
हं. अरे बापरे! लिंबू वगैरे. अगं बाई! बघा.
हो मग
मग दत्त महाराजच आले ना ताई.
हो हो, छोट छोटसच होतं आपलं पिल्लू, एक दोन चार महिन्याचं समजा.
हं. बापरे! बघा.
हो, मग मी ते झाडून वगैरे लावलं, ते एका साईडला पुरून टाकलं. पण मग मनात काही काही येऊ लागलं ना, हळूहळू हळूहळू गा गाडी कशी रिवर्स येऊन गेली आमची.
अरे बापरे! हां, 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 हां.
हो. आणि मग याच्यात असं शिक्षण चालू आहे. पण महाराजांना मी एवढी विनंती करायची का महाराज माझी ना मुलगी डॉक्टर झाली पाहिजे म्हणून.
हं. बापरे! हां.
हो. काय सांगू ताई तुम्हाला, मी माझं सोनं गिनं मोडलं आणि पहिल्या वर्षी तिचा नंबर नाही लागला, दुसऱ्या वर्षी तिचा नंबर लागला.
हां.
पण पैसे पैसेच नाही मग आमच्याकडे भरायला.
अरे वाह!
मग स्वामींना मग स्वामींना म्हटलं स्वामी काही करा पण व्यवस्था करा म्हटलं काहीतरी.
माई मग? हं. हां.
आणि मग माझं सोनं वगैरे मोडलं, काही दुसऱ्या कुणाचे उसने वगैरे घेतले आणि तिच्या आम्ही अं, किती एक लाख ऐंशी हजार रुपये नेऊन भरले.
बापरे!
हो.
हं.
आणि मग परत फोन आला कॉलेजमधून का तुमच्या मुलीचं कॅन्सल करायचं का म्हणून.
का बरं?
म्हणजे तिनं काय केलं, इकडं बी एच एम एस ला नंबर लागला होता संभाजीनगरला, तो कॅन्सल केला.
हां.
आणि मग नंतर तिकडं नंबर लागला, तिकडं नंबर लागला, ते इकडचं कॅन्सल न करता ते त्यांना वाटलं इकडं ऍडमिशन करायचं का म्हणून त्यांनी कॉल केला कॅन्सल करायचं का म्हणून.
अरे! हां, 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 हां.
आणि मग तिचे पप्पा आले, रडायलेत मोठ्या मोठ्यानी. मी म्हटलं अहो तुम्ही रडता कशाला म्हटलं, हे घ्या पैसे जा कॉलेजवरती.
हं. हां. हां.
बघा म्हटलं, मनात म्हटलं स्वामी तुम्हीच आहेत म्हणलं. गेले तर दोघ जण पेढे खाऊन आले, ऍडमिशन करून आले.
अरे वाह!
हो.
किती छान ताई. मग ती आता काय डॉक्टर काय करते?
आता ती डॉक्टर आहे, तिचे मिस्टर पण डॉक्टर आहेत आणि छान चालू आहे त्यांचं.
बी बी एच एम एस केलं की एम बी बी एस केलं?
तिनं बी एम एस केलं तिनं.
अच्छा, अरे वाह! मग तिचे मिस्टर पण डॉक्टर आहेत?
हो. हो, दोघं पण. आणि ती ना गुरुचरित्राचे पारायण ते केलं त्यांच्या ते कॉलेजमध्येच हे होतं दत्तात्रय स्वामींचं पण हे तर तिथं तिनं तिथं सेवा केली, दिंडोरीला गेली तिथं सेवा केली.
अरे वाह! बापरे!
दिंडोरीला तिला सांगितलं का तुमचं खूप चांगलं होईल म्हणून.
अरे वाह!
आणि मग आम्ही लोन केलं ना ताई, आमचं लोन सुद्धा महाराजांनी माफ केलं माहितीये का.
आई गं! बघा ताई.
दोन लाख रुपये माफ केले स्वामींनी माझ्या.
बापरे! कशावर लोन घेतलं होतं ताई तुम्ही ते?
तिच्या शिक्षणावर घेतलं होतं लोन.
अच्छा, मग ते माफ झालं?
हो हो, माफ झालं.
अरे वाह! बघा स्वामींना किती काळजी ताई.
मग नंतर ती हो, मग तिला आहे ना एबीसी आली, एबीसी. मग ते म्हणले एवढे तुम्ही भरू शकत नाही तर साठच हजार भरा म्हणे. मग मग ते चाळीस हजार ते आणि तिच्या मिस्टरांच्या मुकाट्या दोन वीस हजार रुपये असे साठ हजार रुपये आम्ही ती बँक क्लोज करून दिली मग ती.
अरे वाह! अरे वाह!
हो.
किती छान ताई.
आणि
आणि मग दुसरे मुलं काय शिकले तुमचे?
माझा एक मुल एक मुलगा आहे ना ताई, आर्मीत लागला माझा मुलगा, छोटा मुलगा.
हं. ताई, ताई तुमच्या सेवेला सलाम आहे. बघा.
नाही ताई, माझं ना खरं गुरुमाऊली आणि स्वामींनीच खूप चांगलं केलं बरं का.
आणि ती दुसरी मुलगी तुमची?
मुलगा आहे दुसरा, दोन मुलं आणि एक मुलगी आहे मला.
अच्छा, मुलगी डॉक्टर झाली, एक आर्मीत गेला आणि दुसरा?
दुसरा ना आता ताई तो वर्षापासून त्याचं होतच नव्हतं काम, एक दीड वर्षापासून त्याचं काय झालं तो इथून सोडतच नव्हता घर. पण मी स्वामींना अशी विनंती केली, मी ना देवीचे अकरा शुक्रवार अकरा मंगळवार करते ना, तर तिसऱ्या मंगळवारीच त्याचं काम झालं.
हां. मग तो आता कुठे लागला?
आता तो पुण्याला लागला ताई तो.
कशात?
तो ना बजाजच्या एल I C ऑफिसमध्ये लागला.
तो काय शिकला म्हणजे?
त्याचं बायोटेक्नॉलॉजी झालं, पण त्यांना त्या परीक्षा दिल्या ना तर तो पास झाला तिथे इंटरव्ह्यू मध्ये.
अरे वाह! ताई तुमचे पाचही बोटं तुपात टाकले हां स्वामींनी.
खरंच टाकले ताई. आणि मग मग आम्ही घर विकलं, मुलीचं लग्न केलं.
खरंच. बाई गं.
हो आता आता सध्या तर आम्ही भाड्यानंच राहत होतो, पण मुलांनी माझ्या लहान्या मुलांनी प्लॉट घेतला बरं का ताई.
तर अरे वाह!
हो आता स्वामींचा आशीर्वाद असेल तर बघू आता कधी येतं बांधकामाचा योग.
बघा. नाही सगळं आता होईल ताई तुमचं. घर काय बंगला होईल तुमचा छान आणि आता अनुभव शेअर केला ना तुम्हाला इतके अनुभव देतील स्वामी. हं.
स्वामींनी ताई मला एवढे अनुभव दिले ताई, मी खोटं बोलत नाही तुम्हाला.
हं.
आमच आम आमच्या घरामध्ये असंच माझ्या मिस्टरांना ना खूप दात खायचे ते खूप, आणि ड्रिंक पण करायचे.
हां, हां.
आणि दारात आले का असे आमच्या सगळ्यांवर असे कडकड दात खायचे ते.
बापरे! हां, हां.
हो मग मला ते कळतच नाही, कारण आपण सुशिक्षित आहे, आपण कोणी ह्या गोष्टीकडे जात नाहीत ना, माहिती नसते.
हो, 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 हो.
मग आमच्या शेजारी एक मुलगी राहत होती, तर ती म्हणे काकू म्हणे काका दात मी ती मग ती खूप रडले तिच्याजवळ.
हं. हं.
म्हटलं काका बघ असा असा त्रास देतात म्हणलं. तर मग ती म्हणे माझं हे पुस्तक घेऊन जा नवनाथाचं आणि तुम्ही पारायण करा.
हं. हां.
मग मी पारायण वगैरे न केलं तर त्यांचे दात खायचे बंद झाले तेव्हापासून.
हां. अरे वाह!
आणि मग ते ना खूप त्रास द्यायचे ताई घरात बी असं खूप.
बापरे!
हो मग मी मी ना ती म्हणली आता ते बघ सकून वगैरे बघतात ना, त्यांच्याकडे गेले ना तर त्यांनी सांगितलं का त्यांना केलेलं आहे म्हणून बरं का.
हं. अरे, अरे! हां, हां.
हा मग मी मग केंद्रात विचारलं, केंद्रात विचारलं तर म्हणे हो म्हणे असतं म्हणे, खरं असतं म्हणे, तुम्ही गो याचे पारायण करा म्हणे नवनाथाचे.
हां, हां, हं.
आणि मग ते पण लॉकडाऊन मध्ये माहीत झालं, सगळं गेलं आमचं ताई, सगळं प्रॉपर्टी. तेव्हा मला माहिती झालं की हे असं खरं असतं म्हणून.
अगं बाई!
हो आणि
आता सगळं मिळेल ताई तुमचं सगळं व्यवस्थित होईल.
हो ना, स्वामींच्या तुमच्या आशीर्वादाने खरंच ना.
पण सेवा चालू ठेवा हां स्वामींची ताई.
हो ना.
हां.
आणि मी मी आहे ना तुम्हाला सांगते,
हं. हं.
हे कसं स्वामींच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित झालं माहितीये का.
बरोबर, बरोबर. मी शेअर करते हां ताई.
हा हो हो श्री स्वामी समर्थ.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
हो परत एखाद्या वेळेस शेअर करेन मी.
नक्की, नक्की करा हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो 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 ठीक आहे.
की असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.